आणि म्हणून आदिवासी समाजाचं श्रद्धास्थान आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकासाठी जवळपास 900 कोटी रुपयाचं स्मारक, या स्मारकासाठी मी गेले 2-3 वर्ष या ठिकाणी प्रयत्न करतोय. माझं सरकार असतानापासून माझे सुरू आहे प्रयत्न. मधल्या काळात सरकार गेलं, पण मी कमिटमेंट केली आहे. माझ्याकडे काही कोणी मागायला नव्हतं आलेलं. गावातले छोट क्रांतीवीर राघोजी भांगरेचं स्मारक उभं राहावं अशी वासाळीकरांची, इंदोरेकरांची या ठिकाणची मागणी होती. तर चालता चालता मला 5-25 लाख रुपये कधी देता आले असते, पण माझ्या डोक्यामध्ये संकल्पना निर्माण झाली. हा अतिशय देखणा परिसर, निसर्गरम्य परिसर, या परिसरामध्ये पर्यटन स्थळाला जर वाव मिळाला, पर्यटन स्थळ जर या ठिकाणी आलं तर देशाच्या पाठीमागची जनता मुंबई, पुणे, नगर, नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर या भागातून आलेले सर्व पर्यटक या ठिकाणी आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या आदिवासी बांधवांना या निमित्ताने थोड्याफार प्रमाणात रोजगार सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जो अशोक वासींनी आता प्रश्न उपस्थित केला तो रोजगार पण त्याच्या मार्फतच या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे 250 कोटी रुपयाचा रोपवे हा नितीन गडकरी साहेबांच्या केंद्र सरकारमध्ये मंजुरीला गेलाय पर्वतमाला योजनेमध्ये. तो रोपवे गडकरी साहेबांनी मला शब्द दिलाय, राज्य सरकार ज्या दिवशी स्मारकाला पैसे मंजूर करेल त्याच्या 15 दिवसानंतर माझ्याकडे यायचं आणि 250 कोटी रुपयाला मंजुरी घेऊन जायची. परंतु खूप प्रयत्न करून सुद्धा अगदी शेवटचे एक दिवस आचारसंहिता लागण्या अगोदर या राघोजी भांगरे स्मारकाला आपल्याला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे मला दिल्लीला जाता आलं नाही, उर्वरित कार्यक्रम मला या ठिकाणी मंजूर करून आणता आला नाही. पण मी आपल्याला खात्री आणि विश्वास देतो, येणाऱ्या वर्षभरामध्ये 1000 कोटी रुपये या स्मारकासाठी मी खर्च केल्याशिवाय राहणार नाही. हा त्याही वेळी माझा शब्द होता, आजही माझा शब्द आहे आणि उद्या तो कायम राहणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मी एकदा कमिटमेंट केली की त्यापासून कधी मागे जात नाही. अशोकराव, तुम्हाला समृद्धी हायवेचा रेट देण्याची कमिटमेंट आहे माझी, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही संशय व्यक्तच करू नका माझ्यावर. माझ्या कामकाजावर संशय व्यक्त करणारी माणसंच जन्माला यायची सिन्नर तालुक्यामध्ये, महाराष्ट्रात कोणी येत नाही. मी जे बोललो ते बोललो, जे केलं ते केलं आणि जे राज्यात होणार नाही ते या सिन्नर विधानसभा मतदारसंघात करून दाखवेल.
अनेक प्रश्न आहेत, या रोजगाराच्या संदर्भात प्रश्न आहे, परंतु आज या पूर चाऱ्याच्या मार्फत सिन्नर तालुक्यामध्ये जो पाणी या ठिकाणी माळरानावर गेलेलं आहे, शेतकऱ्यांमध्ये जो प्रचंड आनंद आहे, त्या आनंदाला जोड म्हणून नदीजोड प्रकल्पाची आपण मान्यता घेतली 13,495 कोटी रुपये. यातल्या काही लोक म्हणते आमच्या खेडमधून जाणार आहे. अरे खेडमधून कशाला जायतो, तो अंडरग्राऊंड टनेलने पाणी कडवामध्ये जाणार आहे. ते वैतरणामधनं अंडरग्राऊंड टनेल काढून ते पाणी वैतरणा जाणार आहे, टाकेत गावाजवळ जाणार आहे, त्यातून ते कडवामध्ये जाईल, त्यातून उचलून आणि बोरखेडमध्ये जाणार आहे, बोरखेडमधून तो पुढे या ठिकाणी कोणांबा आणि सोनांब्यामध्ये पडणार आहे आणि त्यातून संपूर्ण सिन्नर तालुक्याच्या पूर्व भागाला या ठिकाणी पाणी उपलब्ध होणार आहे, शेतीसाठी पाणी. त्यामुळे सिन्नरच्या जनतेचं प्रचंड मोठ्या प्रमाणात कल्याण होणार आहे आणि त्यामुळे या लोकांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी ही सगळी निवडणूक हातात घेतलेली आहे. आपण गावामध्ये मिरवणूक करत असताना माझ्या लक्षात आलं की गावातले अर्धवट रस्ते या ठिकाणी खराब राहिलेले आहेत, पण ते कामं मंजूर आहेत आणि तुम्हाला विधानसभा निवडणूक झाल्या झाल्या 1 कोटी रुपयाचा निधी मी या खेडगावाला देणार आहे.